आगामी विधानसभा निवडणुकीत कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघाची जागा महायुतीत रिपब्लिकन पार्टीला सोडण्यात यावी अशी मागणी रिपाईचे विधानसभा संपर्क प्रमुख कैलास सूर्यवंशी यांनी केल्याने येत्या काळात तालुक्यात राजकीय भूकंप होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. केंद्रात व राज्यात रिपाईचे एक गठ्ठा मते मिळाल्याने भाजपा सत्तेत आली आहे. मात्र येणाऱ्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत सन्मानजनक वागणूक न मिळाल्यास आम्ही वेगळा विचार करू. तसेच कळवण व सुरगाणा तालुक्यात रिपाईचे कामकाज चांगले असून आमची ताकद मोठी असल्याने या मतदारसंघात विधानसभेची जागा रिपाईला सोडण्यात यावी, अन्यथा आम्ही आमची शक्ती दाखवून देऊ असे कैलास सूर्यवंशी यांनी कळवण येथे आयोजित पत्रकार परिषदमध्ये सांगत योग्य वेळी आपला उमेदवार घोषित करू असे सांगितले.
आहेत. तर आम्हाला स्वतंत्र उमेदवार आर पी आयने उभा करावा अशी स्वतंत्र उमेदवाराची मागणी जनतेतून पण आहे आणि यावेळेस आम्ही स्वतंत्र उमेदवार देणारच आहोत, कारण की मागच्या वेळेस बी जे पीने त्यांचं नशीब आजमावलं, यावेळेस आम्ही आमचं नशीब आजमावण्याची कोशिश करणार आहोत. आणि बी जे पी आणि आर पी आय युती असल्यामुळे आमचे मार्गदर्शक जिल्हाप्रमुख माननीय लोंढे साहेब यांना आम्ही ही मागणी स्वतंत्र उमेदवाराची मागणी करणार असून आम्ही आठवले साहेबांना सुद्धा या मागणीबाबत गळ घालणार आहोत आणि लवकरात लवकर चाचपणी करून आम्ही कळवण सुरगाण्यातून चांगला एक असा लोकांचा कल्याणकारी उमेदवार देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि तो लवकरात लवकर उमेदवार आम्ही जाहीर करणार आहोत.
चालू वर्षात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका होऊ घातल्या आहेत, तरी केंद्रात आणि राज्यात रिपाई गटाला माननीय आठवले साहेबांना जर मित्र पक्षांकडे कडून सन्मानपूर्वक अशी अशा जागा नाही सुटल्या तर भविष्यात येणाऱ्या निवडणूक निवडणुकांसाठी विधानसभेसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं कळवण सुजा सुरगाणा विधानसभा मतदारसंघासाठी स्वतंत्र उमेदवार देण्या देण्यासाठी कळवण सुरगाणा मतदारसंघातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते सक्षमपणे तयार आहेत.
यावेळी कळवण तालुका अध्यक्ष बापू जगताप, सुरगाणा तालुका अध्यक्ष रोशन पगारे, युवा अध्यक्ष सुबोध गांगुर्डे, मिलिंद बिराडे, माधव गवळी आदी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, कळवण.